जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज जायचं होतं मित्रांनो आपल्याला शिवणीला. मग काय रेनकोट गिनकोट घातला. पाऊसचं वातावरण बघू शकता तुम्ही, माझ्या पाठीमागं पावसाचं वातावरण होतं. रेनकोट गिनकोट घातला आणि निघालो आपण आपल्या लोकेशनला. शिवणीमध्ये लोकेशन होते. पोचलो कस्टमरच्या इथं. कस्टमरच्या इथं पोचल्यानंतर मग काय चेक गिक केली आणि नंतर समजलं की कस्टमरच्या इथं गिझरची कॉईल गेलेली आहे. फटाफट आपण गिझरची कॉईल एक्सचेंज केली प्रॉपरपणे. आपण पहिले ते गिझर खोलून घेतलं आहे. एक आणि एक पार्ट गिझरचा आपण वेगळा केला. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे त्याचा पार्ट वेगळा केला आहे. वायरिंग गिरिंग सर्व एकदम नाजूक काम आहे मित्रांनो. सर्व एकदम व्यवस्थित काम करावं लागते. पाणी गिणी. मग त्याची खालची बॉडी खोलून घेतली मी. जे जे बारा स्क्रू असतात ना, कॉईल एकदम कॉईल कॉईलचं काम म्हटल्यानंतर सर्व गिझर खोलावंच लागते आपल्याला, त्याच्याशिवाय पर्याय. मग काय फटाफट आपण कॉईल खोलून घेतली. नंतर कॉईल बसवली, पण तेव्हा मी दाखवू शकलो नाही, काय माझ्याकडे एकच मोबाईल आहे, त्याच्यामुळे त्या कॉईलचा फोटो काढून आम्हाला कंपनीला पाठवावं लागते. बघू शकता तुम्ही. मग पोचलो का गॅस गिझरच्या इथं. मग गॅस गिझरच्या इथं काय गिझर चालू होत नव्हतं, शेल त्यांनी व्यवस्थित लावले नव्हते. मग काय बघितलं सर्वपणे खालून वर आपण गिझर केलं आहे आणि गिझर प्रॉपरपणे ते चालू झाले. फक्त त्याला काही एअर पकडलेलं असते. हे पण गॅस गिझर पण एअर पकडते. एअर पकडून त्याचा एअर आपण काढून टाकला प्रॉपरपणे. गिझर चालू झालं ते. तिथनं निघालो मग मी दुसऱ्या कॉलवरती. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. मग तिथनं जायचं होतं मला नांदेड सिटीमध्ये. तर मग मी नांदेड सिटीमध्ये चालत चालत गेलो मस्तपैकी निवांत एकदम हशी मजा करत यू आ करत नांदेड अशा प्रकारे गेलो मग मी नांदेड सिटीमध्ये. नांदेड सिटीमध्ये पोचल्या पोचल्याच मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत घेत मी निघालो कस्टमरच्या इथं. कस्टमरच्या इथं आल्यानंतर काय फॅनचा छोटासा प्रॉब्लेम होता. कॅपॅसिटर फटाफट आपण फॅनचं कॅपॅसिटर एक्सचेंज केलं आहे. व्हीगार्डचा फॅन आहे, सेलिंग फॅन आहे हा, दोन असतात सेलिंग फॅन. हा समजा वॉल फॅनमध्ये. मग काय गिझर एक होतं, गिझर पण ते त्याच्यानंतर मग काही गॅस शेगडी होती. गॅस शेगडी फटाफट आपण रिपेअर केली. थोडी जाम होतं बटन खोललं, त्याची गिझर गॅस गॅसची आपण प्रॉपरली सर्व्हिसिंग करून घेतली. सर्व्हिसिंगचा व्हिडिओ टाकू शकलो नाही मित्रांनो, त्याच्याबद्दल सॉरी. नेक्स्ट टाईममध्ये आपण टाकू. मग काय तिथनं निघालो मी घरी. निघांत कोथरूडमध्ये आलो, कोथरूडमधनं निघालो घरी. नांदेड सिटीमधला कॉल असला की आपण कोथरूडमधनं घरी जातो, आपल्याला रस्ता सोपी पडते. तर बघू शकता बाहेर सिग्नल होता का, सिग्नलला पोलीस होते म्हणून खिशात टाकला मोबाईल. मग निघालो मित्रांनो मी तिथं. मग आलो मी घरी. तुम्ही करा मला फॉलो. जय महाराष्ट्र.